फाटक्या साडीत उमेदवारी अर्ज भरायला आलेल्या श्रीदेवी फुलारे यांनी सोने घालून फॉर्म काढायला आले जिल्हाधिकारी कार्यालयात. सोलापूरचा विकास फाटला असल्याचे सांगत सुवर्ण नगरसेविका म्हणून परिचित असलेल्या माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी अंगावर फाटकी साडी घालून सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यांनी काँग्रेस आणि भाजपच्या नेत्यांवर टीका केली होती. श्रीदेवी फुलारे काँग्रेसच्या माजी नगरसेविका आहेत. लोकसभा निवडणुकीत त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्याने त्यांच्या भूमिकेकडे लक्ष लागले होते. पण आज सोमवारी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी दुपारी सव्वा दोनच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन त्यांनी आपली उमेदवारी माघार घेतली. विशेष म्हणजे उमेदवारी अर्ज भरायला त्या फाटक्या साडी घालून आल्या होत्या. पण उमेदवारी अर्ज माघार घेताना मात्र त्यांनी अंगावर भरपूर सोनं घालून आल्याचे पाहायला मिळाले. गतवेळी विधानसभा निवडणुकीत शहर मध्यमधून माजी आमदार दिलीप माने यांनी निवडणूक लढवली होती. त्यावेळी जॉन फुलारे यांचे माने यांच्याशी चांगले संबंध निर्माण झाले. फुलारे यांनी उघडपणे माने यांचे काम केले होते. दरम्यान आता दिलीप माने हे पुन्हा काँग्रेसमध्ये आल्याने श्रीदेवी फुलारे यांचा उमेदवारी अर्ज मागे घेण्यात दिलीप माने यांची भूमिका महत्त्वाची ठरल्याची चर्चा आहे.